स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, PM किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता जो आहे तो हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकंदरीत 15,000 रुपये जमा होणार. ही संधी सोडू नका. शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी बातमी, सविस्तर बातमी जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकंदरीत 15,000 रुपये जमा होणार आहेत. सविस्तर अशी माहिती जाणून घेऊ, कारण की महायुती सरकारने जाहीरनाम्यात म्हटल्याप्रमाणे सविस्तर अशी माहिती जाणून घेऊ. तर महाराष्ट्रामध्ये आता महायुतीचं सरकार बनत आहे आणि महायुती सरकारनं आपल्या जाहीरनाम्यात म्हटलेलं आहे की नमो शेतकरी तसेच PM किसान महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यासंदर्भात आम्ही वाढ करू. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही जे महायुती सरकार आहे ते सरकार 15,000 रुपये देऊ असं सुद्धा आश्वासन दिलं. तर महायुती सरकारचं सरकार बनत आहे. लवकरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्व काही स्थापना होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होतील, अन्यथा कोणी होतील तर उपमुख्यमंत्री ही अजित पवार किंवा जे एकनाथ शिंदे जी आहेत, जे काळजीवाहू आता मुख्यमंत्री झालेले आहेत, त्यांनी आताच जाहीरनामा दिलेला आहे आणि याच अनुषंगाने महायुती सरकारनं प्रधानमंत्री किसान महासन्मान निधी योजना तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यासंदर्भात मोठी अशी घोषणा केली होती. त्याच घोषणेचं अशी आशा आहे की त्यांनी शेतकऱ्यांना आता वार्षिक जे आहेत ते वार्षिक 15,000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करावेत, हीच एक आशा शेतकरी बांधवांकडून आहे. तसेच शेतकरी बांधवांना दुसरं असं आश्वासन दिलं ते म्हणजे कर्जमाफी संदर्भात सुद्धा महायुती सरकारनं जे जाहीरनाम्यात म्हटल्याप्रमाणे 3 लाखापर्यंत कर्जमाफी व्हायलाच पाहिजे. तसेच आता हे सरकार स्थापन झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 15,000 रुपये जमा करेल ही अपेक्षा आहे. तर मित्रांनो, 19वा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकंदरीत किती हजार रुपयाचा येणार, तसेच नमोचा पण किती हजार रुपयाचा येणार, हे पण शेतकऱ्यांना जे आहे ते लागू म्हणजे ते.